आनंद चतुर्दशी गणेश विसर्जन संबंधाने सोलापूर ग्रामीण के पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब रामपर पोलीस अधीक्षक श्री यावर्कर साहेब व असलकोट उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जामाव साहेब यांनी सूचना दिल्या होत्या त्या संदर्भाने विसर्जन स्थळ म्हणजे होडगी तलाव येथे काही जे काही उपाययोजना करायच्या होत्या त्या उपाययोजनासाठी आम्ही गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते उपाययोजना केलेल्या आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी कोल्हापूर शहरातील ब्रिज पासून जे गोडगीपर्यंत जो भाग आहेत त्या भागातील सर्व मद्रेवडे असू द्या भारत माता असू द्या किंवा सिद्धेश्वर नगर असू द्या या भागातील सर्व गणेश मंडळ घरगुती गणेश मंडळ व सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाकरिता गोडगी तलाव येथे येतात येत आहेत त्याचबरोबर वळसण पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बोडगी गाव गोडगी गावाचा परिसर व तसेच विडी गरकुल कुंभारी आणि परिसर या भागातील जे गणेश भक्त आहेत ते गणेश विसर्गासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत त्यांनी गेल्या वर्षी जे काही व्याकोना राहिल्या होत्या त्या ह्या वर्षी आम्ही सुधारणा केली आहेत आणि सकाळपासून आत्ता म्हणजे विसर्ग रात्रीचे जवळपास दहा वाजेपर्यंत सुमारे वीस हजार इतके गणपतीचं विसर्जन झालेलं आहे कुठलीही गर्दी किंवा ट्रॅफिकला अडथळा न होता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे गणेश भक्तांसाठी बॅरिकेडिंग व लाईट चेन पिण्याचे पाणी इथंपासून सर्व व्यवस्था केलेली आहे त्यामुळं यावर्षी गणेश विसर्जनाच्या संबंधाने अतिशय सुरळीत असं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठलेही आपल्या घटना घडू नये यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दल अतिशय सतर्क आहे धन्यवाद